Ambernath पोलिसांनी नागरिकांचे हरवलेले पंचेचाळीस मोबाईल शोधून त्यांना परत दिले आहेत. या मोहिमेत केंद्र सरकारच्या C E I R पोर्टलनं मोलाची भूमिका बजावली आहे असं पोलिसांनी सांगितलंय. Ambernath मध्ये मोठ्या प्रमाणावर लोकवस्ती असून कामानिमित्त आलेल्या नागरिकांचे प्रवासादरम्यान किंवा खरेदी दरम्यान मोबाईल हरवण्याच्या तक्रारी पोलीस ठाण्यांकडे नियमितपणे येत असतात. दोन हजार बावीस ते दोन हजार पंचवीस या काळात Ambernath शहरात जवळपास एकशे ब्याऐंशी मोबाईल हरवल्याच्या तक्रारी प्राप्त झाल्या. त्या अनुषंगानं अप्पर पोलीस आयुक्त संजय जाधव, परिमंडळ चारचे पोलीस उपायुक्त सचिन गोरे आणि सहाय्यक पोलीस आयुक्त शैलेश काळे यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक शब्बीर सय्यद, पोलीस निरीक्षक उमेश सावंत, पोलीस शिपाई मंगेश सूर्यवंशी यांनी केंद्र सरकारच्या C E I R पोर्टलच्या मदतीनं तांत्रिक तपास करत पंचेचाळीस मोबाईल परत मिळवण्यात यश मिळवलं. या मोबाईलची किंमत नऊ लाख पंचेचाळीस हजार रुपये इतकी असून आज हे मोबाईल मूळ मालकांच्या हाती सुपूर्त करण्यात आले. मोबाईल हरवल्यास नागरिकांनी तत्काळ त्याबाबतची तक्रार नजीकच्या पोलीस ठाण्यात करावी असं आवाहन देखील या निमित्तानं पोलिसांनी केलंय.
अ, आपल्याकडे दोन हजार एकवीस ते पंचवीस या दरम्यान जवळजवळ एकशे बे ब्याऐंशी मोबाईल जे आहेत अंदाजे मिसिंग प्रॉपर्टीमध्ये रजिस्टर आहेत. त्यामध्ये अ, आपण सर्व मोबाईल जे आहेत ते सी I R portal जे केंद्र सरकारचं पोर्टल आहे त्या पोर्टवर पोर्टलवर आपण रजिस्टर केलेले आहेत. त्यापैकी आपल्याला आजपर्यंत पंचेचाळीस मोबाईल आत्ता आपल्याला प्राप्त झालेले होते. त्या पंचेचाळीस मोबाईलच्या हस्तांतरणाचा कार्यक्रम आपण आज Ambernath पोलीस स्टेशन या ठिकाणी आयोजित केला होता. अ, एखादी वस्तू गहाळ झाल्यानंतर आजपर्यंतची लोकांची एक ओरड असते की आपल्याला ती परत मिळत नाही, परंतु आम्हाला या गोष्टीचा आनंद वाटतोय की आम्ही त्यांचे जे बहुमूल्य मोबाईल वस्तू आहे त्यामध्ये महत्त्वाचा त्यांचा डाटा असू शकतो, कॉन्टॅक्ट नंबर असू शकतात किंवा त्यांचे काही महत्त्वाचे डॉक्युमेंट्स असू शकतात. अशा वस्तू कोणत्याही अडचण न येऊ देता किंवा त्याचा कुठेही गैरवापर न होऊ देता ते मोबाईल आम्ही परत करू शकत आहोत. अ, नागरिकांना याबाबतीत हेच आवाहन करण्यात येईल की ज्यावेळेस तुमची एखादी वस्तू गहाळ होते तर तात्काळ पोलीस स्टेशनला त्या अनुषंगानं मिसिंग रजिस्टर करावी. जर मोबाईल चोरी गेला असेल तर त्याबाबतीत चोरीचा गुन्हा दाखल करण्यात यावा आणि त्या अनुषंगानं आपला पोलीस स्टेशनला फॉलोअप ठेवण्यात यावा.
माझा मोबाईल दहा जुलै रोजी मी कामावरून परत घरी जात असतेवेळी माझा मोबाईल चोरीला गेला नाही, एक लादी नाक्या एवढ्यामध्ये पडलेला होता. एअरपोर्ट चालू असल्यामुळे मला काही कळालं नाही, तरी पण लगेच मी घरी जाऊन पोलीस स्टेशनमध्ये तक्रार नोंद केली होती. त्यानुसार सूर्यवंशी साहेब त्या संबंधित विषयाचे त्यांना वेळोवेळी मी संपर्क साधला. त्यांनी बोलले भेटेल. या उद्देशाने मला त्या मुळात मला बोलायचा उद्देश हा आहे की ज्यावेळेस मी इतर लोकांना याबाबत कळवले होते तर आता ती काय मोबाईल भेटणार नाही असं असं काही लोकांचं म्हणणं होतं. पण आज ही गोष्ट मला अभिमानाची वाटते की आज पोलीस प्रशासनाने बोलावून एक शिबिर लावून ती मोबाईल सगळ्यांच्या समक्ष हस्तक्षेप एकदम चांगल्या पद्धतीने कार्यशैली निभावून त्यांनी मी धन्यवाद देतो साय Ambernath पोलीस स्टेशनचे आपला Ambernath विभागाचे सहाय्यक पोलीस आयुक्त श्री काळेसाहेब व व Ambernath पोलीस स्टेशनचे श्री सय्यद साहेब वरिष्ठ पोलीस निरीक्षक व सूर्यवंशी साहेब व संपूर्ण त्यांची जी टीम आहे या संदर्भात तपासणी करून योग्य ती कारवाई करून लोकांना त्यांचा मोबदला जे काही मुद्देमाल हस्तगत करून त्यांच्या स्वाधीन केले आणि एक चांगल्या पद्धतीने अभिमानास्पद त्यांच्या कार्यशैलीला मी सलाम देतो व एवढे बोलून मी माझे शब्द संपवतो.